मोठ्या प्रमाणावर पैशाचा वापर केला, प्रचार सभा या होऊ दिल्या नाहीत, ग्राउंड बुक करून ठेवले. आता तर अशी परिस्थिती आहे की महाराष्ट्रातल्या आणि परिसरातले सर्व हेलिकॉप्टर जे आहेत ते भाजपने बुक करून ठेवले की कोणत्याच विरोधी पक्षाच्या आणि मित्र पक्षाच्या नेत्याला फिरता येऊ नये म्हणून अशा प्रकारचं देखील एक असंस्कृत काम त्यांनी केलंय. त्यामुळे मोकळेपणाने सभा व्हायच्या, सभेत गर्दी जमायची, आपण आपली बाजू सांगायचो, ते त्यांची सांगायची, आरोप प्रत्यारोप व्हायचे. आता भाडोत्री स्वरूपाच्या सभा या घेण्याची सुरुवात भारतीय जनता पक्षाने केली आणि मोठ्या प्रमाणावर सांस्कृतिक अधपतन देखील महाराष्ट्राचं करण्याची एक सुरुवात नांदी भारतीय जनता पक्षाने सुरू केली आहे. तांत्रिक बाबतीत बोलायचं तर मला आपलं सगळ्यांचं लक्ष वेधायचं आहे की जेव्हा नगरपालिकेचा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला तेव्हा निवडणूक आयुक्त श्री दिनेश वाघमारेजींनी सांगितलं की मतदार यादी डबल टिबल चौबल पाचदा नावं पण बऱ्याच लोकांची आहेत आणि ज्यांचे नाव दुबार आहे त्यांच्या नावापुढे आम्ही स्टार लावणार आहोत. 2 असतील तर 2, 3 असतील तर 3, 4 असतील तर 4 आणि एकापेक्षा अधिक मतदार जिथे आहे तो मतदाराला जेव्हा येईल तेव्हा आम्ही त्याला एक अर्ज देऊ, तो अर्ज त्याच्याकडून भरून घेऊ आणि त्याला विचारू की तुझं मतदान कुठे ठेवायचं आहे. प्रत्यक्षात जेव्हा मतदान झालं तेव्हा यातलं काहीही एक झालं नाही आणि महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर करताना तर हा स्टार देखील जो आहे हा काढून घेतला. याचा अर्थ काय, तर वोट चोरी होत आहे हे निवडणूक आयोगानं कबूल केलं आणि निवडणूक आयोग हा सत्ताधाऱ्यांच्या हाताचं खेळणं आहे हे या निमित्तानं सिद्ध झालं. आणि याचा परिपाक काय झाला तर आपण टीव्हीवर पाहिलंच आहे की मतदानाच्या आदल्या दिवशी पैसे लोक वाटतात आहे, त्याचं फुटेज टीव्हीवर चाललं. मतदानाच्या दिवशी सकाळी मतदान केंद्रावर बोगस मतदार पकडला गेला, त्याचे व्हिडिओ झाले. पुढे बोगस मतदार पळतोय, मागे पोलीस पळतात आहे, ते आपण बघितलं. बोगस मतदाराला नागरिक चोप देत आहेत, ते चित्र आपण बघितलं. गाड्याच्या गाड्यावरून बोगस मतदार येत आहेत, ते चित्र आपण बघितलं. आणि याच भरीतभर मंगल कार्यालय बुक करून रात्री रात्री मुक्कामी बोगस मतदार करून आणून ठेवले, हे देखील आपण बघितलं. या सर्वांचा जो एवढी हिंमत होण्याचं कारण असं की कलेक्टर जिल्हाधिकारी त्यांचं काम करत नाही, पोलीस अधीक्षक पोलीस अधीक्षकांचं काम करत नाही, पण निवडणूक आयोग, व्यवस्था, पैसा आणि गुंडागर्दी या सगळ्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष निवडणूक लढत आहे. आणि त्यांच्या या एकंदरीत बेताल आणि विचित्र सत्याचा हव्यासाला त्यांचे दोन मित्रपक्षही त्यांच्या या कट कारस्थानात आणि या लूटमध्ये समान स्वरूपाचे भागीदार आहेत.
महानगरपालिका निवडणुकांमध्ये ही तोच कित्ता घेरवला जात आहे. आम्ही विरोधी पक्ष या नात्यानं टीका करण्यासाठी नव्हे तर वस्तुस्थिती सांगत होतो की हा महाराष्ट्रात जो तमाशा चालू आहे त्या तमाशाचं नाव आहे पैसा फेक तमाशा देख. हा वगनाट्य घेऊन नगरपालिकेच्या निवडणुकीत तमाशा झाला. महानगरपालिकेच्या निवडणुकीत तमाशा कायम आहे. यावेळेचा वग आहे बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, आणि या पार्श्वभूमीवर निवडणुका लढल्या जात आहे. मी अधिक याच्या विस्तारात न जाता लोकशाही संवर्धनाच्या अनुषंगानं विजय कोणाचाही हो, आम्ही निवडून येऊ, पराभूत हो, मात्र लोकशाही लोकशाहीसारखी ही नांदली पाहिजे. निवडणुका या फ्री अँड फेअर झाल्या पाहिजे, त्या होत नाही. मात्र आम्ही काय करणार, तर आम्ही राजकीय पक्ष आहोत, आमचा संविधानावर विश्वास आहे आणि आम्ही त्या संविधानाच्या माध्यमातून आमची लढाई ही लढत राहू. आज जे संविधान गुंडाळला गेलं, लोकशाही जर गुंडाळला गेली तर भारताला अराजकतेच्या खाईत सत्ताधारी कुठेतरी ढकलून देत आहेत. कारण जर लोकशाही मार्गाने जर देश चालला नाही तर नेपाळ, बांगलादेश आणि श्रीलंकेत जे झालं तेच त्यांना महाराष्ट्राचं आणि भारताचं करायचं आहे, असा त्याचा असणारा जो अर्थ आहे तो अर्थ देखील त्यांनी समजून घ्यावा. आणि त्यांनाही विनंती आहे की निवडणुका राजकारण चालत राहील, मात्र सर सलामत तो पगडी हजार यानुसार ही लोकशाही आणि आपल्या वाडवडिलांचा वारसा आपण जपून ठेवावा. ही आर्त हाक आम्ही भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाला देत आहोत. पनवेलच्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जो ज्वलंत जो मुद्दा जो भासतो, जो आपल्याला वाटतो, त्याच्याबद्दल आपण प्रश्न विचाराल, तो या ठिकाणच्या आपल्या उमेदवारांनी विड्रॉल कसे घेतले आणि हे घेत असताना मग तुम्ही कसे गाफील राहिले, तुम्ही होऊ का दिलं, म्हणून आपण आम्हाला जाब विचाराल, विचारलाही पाहिजे. त्याचं उत्तर देणं हे आमचं कर्तव्याचा भाग आहे. मात्र सत्ताधाऱ्यांवर एक जो दबाव निर्माण होतोय समाजाकडून तो हा होतो की आपला 12वीतला मुलगा सीईटीच्या परीक्षेसाठी जातो आणि तुला किती मार्क मिळाले, तुला किती मार्क मिळाले, त्याला इतके मिळाले, त्याला तितके मिळाले, तुला कमी का मिळाले, अशा स्वरूपाचं एक दबाव हा राजकीय पक्षावर देणं म्हणजे सत्ता सत्ता आणि सत्ता याचा आग्रह जो होत आहे त्याला सविनय इथे आम्ही झिडकारू इच्छितो. आणि एकंदर महाराष्ट्रातच अनपोची पद्धत काय होती, तर अनपोची पद्धत होती की तो सन्मान होता आणि तो सन्मान सर्व पक्षाच्या वतीने दिला जायचा. की एखादा माणूस कर्तृत्ववान असेल, ज्येष्ठ असेल, त्याचं योगदान मोठं असेल तर गावातली माणसं, सगळ्या राजकीय पक्षाची माणसं म्हणायची की नाही, हा यांना अनुकूल येऊ द्या, याला निवडणूक नाही लढवायची. त्यावेळेस निवडून आलेला माणूस हा स्वतःच्या पक्षाच्या नंतर मात्र विरोधकांनी सहकार्य केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद द्यायचा, त्यांचे आभार मानायचा आणि हा विजय जो आहे हा मी एका पक्षाचा जरी असलो तरी तो त्या गावातल्या नागरिकांचा आणि सर्व राजकीय पक्षाला त्याचं श्रेय देत असेल. ही संस्कृती आपली होती. आता या संस्कृतीमध्ये विकृती महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने घुसवली आहे आणि विड्रॉल झालेले कसे आहेत याची आपल्याला कल्पना आहे. दंडेलशाही करून, गुंडागर्दी करून, पैशाच्या भरोश्यावर विड्रॉल झाले आहेत. यामध्ये समजून घेण्यात कुठेतरी आम्ही कमी पडलो हे सविनय मान्य करतो. मात्र जितक्यांनी विड्रॉल केले असतील त्याच्या 100 पट अधिक लोकांनी हा सगळा विरोध झिडकारला, पैसे नाकारले, गुंडागर्दीचा त्यांचा असणारी धोस जी आहे ती नाकारली आणि ते निवडणुकीच्या मैदानात आहे. विरोधक हे देखील आपल्याला मी सविनय आपल्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. पत्रकारितेतले लोकही राजकारणात आले पाहिजे, त्यांनाही प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे म्हणून आम्ही एक उमेदवार इथे दिला. आता तो उमेदवार देत असताना तिथे पर्यायी उमेदवार होते, मात्र आपण वेगवेगळ्या सामाजिक न्यायाची गोष्ट करतो तर पत्रकारांच्याही प्रतिनिधी त्याच्यात असले पाहिजे. ही भूमिका ठरवून आम्ही इथे जी भूमिका घेतली तो आमचा शहाणपणा ठरला असा आरोप आमच्यावर जो होत आहे त्या आरोपाला आम्ही या ठिकाणी मानत नाही. मात्र एक चांगला प्रयोग करूनही देखील त्याचं कौतुक न होता जर टीका होत असेल तर या संदर्भामध्ये देखील जी परिस्थिती आहे ती चौबाजूनी आपण तिथं अवलोकन करावं ही देखील अपेक्षा राहणार आहे. हे इतर उमेदवारांच्या संदर्भात हा असाच प्रकार झाला. आणि अनपोज म्हणजे काय, आपण कोट्यावधी पैसे देता, दबाव आणता, म्हणजे तुम्हाला लोकशाही मान्य नाही आणि लोकशाही गुंडाळून ठेवण्याचा हा प्रकार आहे. त्यामुळे असा प्रकार झाल्यानंतर निवडणूक आयोगाकडे आम्ही दोन मागण्या केल्या काँग्रेस पक्षाने. त्या दोन मागण्या ह्या होत्या की मतदान करणे हा नागरिकांचा अधिकार आहे. अनपोज जरी झालं असलं तरी नोटाचं मशीन तिथे लावावं आणि नोटा हा वर त्या दिवशी मतदान तिथे संपन्न व्हावं, ही आमची एक मागणी होती. सोबतच या सगळ्या झालेल्या निवडणुका या गुंडेशाहीच्या माध्यमातून झाल्या म्हणून त्या सर्व ठिकाणी पुन्हा निवडणुका घ्याव्या. निवडणूक आयोगाशी आमचा याच्यावर वाद झाला, आम्ही त्यांना या सर्व संदर्भात सांगितले, त्यासाठीचे जे काही माफक पुरावे होते ते देखील आम्ही त्यांच्या पुढे ठेवले. निवडणूक आयोगाने त्याचा अहवाल घेतो म्हणून सांगितलं, मात्र कदाचित त्यांच्यावर पुन्हा सत्ताधाऱ्यांचा दबाव आला असेल. मात्र या पद्धतीने अनपोज होणं हे लोकशाहीला घातक आहे. या सर्व एकंदरीत प्रकरणाचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. भारतीय जनता पार्टी ही पार्टी विथ डिफरन्स म्हणत असताना त्यांनी इतका डिफरन्स स्वतः करून घेतला की आता गुन्हेगारांनाच नव्हे, नंबर 2च्या धंद्यावाल्यांनाच नव्हे, तर आता बलात्काऱ्यांना देखील त्यांनी आता पद देण्याचा आणि सदस्य करण्याची भूमिका स्वीकारली आहे. आणि या सगळ्या एकंदरीत पार्श्वभूमीमध्ये काल आपल्या परिसरातीलच बदलापूर या ठिकाणी पॉस्को आणि बलात्काराचा जो आरोपी आहे त्याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत आणि त्या प्रकरणात तो कल्प्रिट असल्याच्या संदर्भामध्ये मोठी एक त्या संदर्भातली सगळेजण खुल्यापणाने बोलतात आणि अशा माणसाला कोणत्या राजकीय पक्षाने संधी देणं हा विकृतीचा ते कळस आहे. मात्र ही घटना केवळ बदलापूरची नाही, तर उन्नाव या ठिकाणी जो बलात्कार त्या महिले मुलीवर झाला, तिचा खून झाला, त्यामध्ये लिप्त जो आहे तो आमदार आहे, भाजपचा नेता आहे. उत्तराखंडमधल्या बलात्कार प्रकरणात भाजपचे नेते आहेत, भाजपचे लोकप्रतिनिधी आहेत. ऑलिम्पिक आणि आशियाड स्पर्धा मध्ये ज्या खेळाडू जातात त्या ठिकाणी गेल्यानंतर लैंगिक शोषणाचे आरोप असणारे भाजपचे खासदार आहेत, मोठे नेते आहेत. भाजप या लोकांचं तिकीटही कापत नाही, त्यांना वारंवार तिकीट देतं. आणि यातली जे कडी म्हणजे काल बदलापूरचा हा प्रकार आहे. त्यामुळे बेटी पढाओ आणि बेटी बचाव असं म्हणण्यापेक्षा आता भाजपवाल्यांपासूनच बेटी बचाव असा एक वातावरण तयार करत आहे. याच्यामागचा संदेश काय? तुम्ही काय संदेश देता की कोणी काही केलं, बलात्कार केला अगदी तरी चालेल, तुम्ही बलात्काराचं समर्थन करता, त्याचा अर्थ आहे म्हणून भारतीय जनता पार्टीला बलात्कार जनता पार्टी असा देखील उल्लेख आम्ही त्यांच्या निर्णयाचा निषेध करत असताना करू इच्छितो. बटेंगे तो कटेंगे, मराठी पाहिजे का उर्दू पाहिजे, खान पाहिजे का बान पाहिजे, अशा प्रकारे समाजाचे ध्रुवीकरण करणारे जे लोक आहेत यांनी काय केलं? अंबरनाथमध्ये आमचे 12 नगरसेवक निवडून आले, त्यांनी भाजपासोबत जाण्याचा निर्णय घेतला, आम्ही क्षणात त्यांच्यावर कारवाई केली. मात्र त्यांना ताबडतोब पक्षात घेण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं, ते समजण्यासारखं आहे. मात्र अकोटमध्ये भाजपने MIMशी युती केली आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेने बीडमध्ये, परळीमध्ये MIMशी युती केली. म्हणजे हैदराबादचा दाढीवाला आणि ठाण्याचे दाढीवाले हे दोन एक थालीचे चट्टे बट्टे आहेत असं म्हटल्यास काही चुकीचं ठरणार नाही. निवडणुकीच्या ह्याच्यावर हिंदुत्वाचा आवाराचा आणि मग ओवैसीच्या गळ्यात गळे घालायचे, हे महाराष्ट्राने आता हा पुरता यांचा खेळ ओळखलाय. भारतीय जनता पक्षाचा आणि MIMचं जी युती आहे ती युती पण हेच दर्शवते की आपल्याला समाजाला, बहुजन समाजाला आपल्याला सर्वांना आपसात लढवायचं आणि राज्य करायचं. याही गोष्टींकडे आपलं सर्वांचं मी लक्ष वेधू इच्छितो. मुद्दे अनेक आहेत.
मात्र अधिक न बोलता मी सरतेशेवटी एवढं सांगेल की पनवेलमध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या अनुषंगाने लढतो आहोत. आमचा पक्ष जरूर स्थानिकांना स्थानिक पातळीवर आम्ही अधिकार दिले होते. स्थानिक कार्यकर्ते आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी रणनीती ठरावी, इंडिया अलायन्सचे जे पार्टनर आहेत ते आणि समविचारी यांच्या समवेत निवडणुकीला पुढे जावं ही काँग्रेस पक्षाची भूमिका होती. त्या भूमिकेच्या अनुषंगानं आम्ही काही ठिकाणी स्वबळावर, काही ठिकाणी तीन ठिकाणी वंचित बहुजन आघाडीसोबत, कुठे स्वबळावर, तर मोठ्या प्रमाणात आम्ही महाविकास आघाडी म्हणून सोबत जात आहोत. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये इथे शिवसेना, काँग्रेस, तुतारी आणि अर्थात अलिबागमध्ये शेतकरी कामगार पक्ष, शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि इंडिया अलायन्स आमचे मार्गदर्शक जयंत पाटील साहेब यांच्या आणि या तिन्ही पक्ष त्यांच्या नेतृत्वात आमच्या पक्षांनी या ठिकाणी एकत्र येण्याची भूमिकाही घेतली. दिबा पाटील साहेब यांचा जो मुद्दा आहे हा आपली सगळ्यांची मागणी आहे, विविध पक्षांची ती आहे. मात्र काँग्रेसने सातत्याने हा विषय सभागृहात आणि सरकारकडे हा विषय आम्ही सातत्याने मांडला आहे. या विमानतळाला अद्यापपर्यंत नाव न देणं म्हणजे हा भारतीय जनता पक्षाचा पोटगेपणा आहे. भारतीय जनता पक्ष किती खोटारडी आहे. मी मागच्या काळात देवेंद्र फडणवीसांना गजनी म्हटलं तर भारतीय जनता पक्षाचे ट्रोलर्स माझ्यावर तुटून पडले. आता त्यांच्या गजनी असण्याचं एक उदाहरण इथे पण सापडत आहे. पहिले तर त्यांनी सांगितलं होतं की जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तोपर्यंत मी लग्नच करणार नाही. त्यांनी लग्नही केलं, त्यांना कन्यारत्नही प्राप्त झालं, पण त्यांनी जे बोलले होते ते विसरले, म्हणजे ते गजनी आहे. नंतर बैलगाडीभर अजित पवारांच्या विरोधातले पुरावे ते सरकारला देणार होते आणि अजित पवार चक्की पिसिंग पिसिंग पिसिंग. मात्र आता त्यांच्या मांडीला मांडी लावून ते सरकारमध्ये आहे. इथे ते गजनी असल्याचं सिद्ध झालं. राष्ट्रवादीसोबत युती नाही नाही नाही, त्या राष्ट्रवादीसोबतही त्यांनी युती केली. लाडक्या बहिणीला 1,500चे 2100 करू, तेही त्यांनी केलं नाही. शेतकऱ्याची कर्जमाफी करू, तिथेही ते गजनी ठरले. आणि पनवेलमध्ये नवी मुंबई विमानतळाच्या अनुषंगानं पहिलं उड्डाण जेव्हा होईल तेव्हा घोषणा काय होईल की दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावर आपले स्वागत आहे, असं ज्या मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं त्यांना आता त्याचा विसर पडला आणि पनवेलमध्ये ते गजनी असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं. विलासराव देशमुख साहेबांचं नाव पुसून टाकू हा भारतीय जनता पक्षाची जी भूमिका आहे त्या भूमिकेचं स्मरण हे दिबा पाटील साहेबांचं नाव देत नाही या अनुषंगानं मला त्याचा संदर्भ जोडायचा आहे. त्यांना केवळ विलासराव देशमुख साहेबांचंच नाव पुसायचं नाही, तर त्यांना शंकरराव चव्हाण साहेबांचे नाव पुसायचं आहे म्हणून शंकरराव चव्हाण साहेबांच्या मुलाला त्यांनी काँग्रेसमध्ये घेतलं आणि काँग्रेसमध्ये घेऊन नांदेडला येतात. जेव्हा नांदेडला येतात तेव्हा सांगतात की इथल्या नेतृत्वाने काँग्रेस पक्षाने काहीच केलं नाही, यांच्याजवळ नियोजन नव्हतं, 70 वर्ष यांनी झोपा काढल्या. वारंवार येऊन शंकरराव चव्हाण साहेबांचा अपमान करतात. याचा अर्थ त्यांना शंकरराव चव्हाण साहेबांचे नाव पुसायचे. त्यांना शिवाजीराव पाटील चाकूरकर, शिवाजीराव पाटील निलंगेकर या दोन नेत्यांच्या परिवाराला त्यांनी काँग्रेसमधून काढून भाजपात घेतलं आणि तिथे असे बेताल वक्तव्य करतात. तेव्हा मराठवाड्यात तेही दोन नावं त्यांना पुसायची आहेत. एवढंच नाही, हा काँग्रेसवरच त्यांचे नाव, काँग्रेसवाल्यांचे नाव पुसायचे असं नाही, तर लोकनेते गोपीनाथराव मुंडे ओबीसीचा लढा लढला, भाजपला त्यांनी उभं केलं. आता गोपीनाथराव मुंडेचे नाव त्यांना पुसून काढायचं आहे. त्यामुळे त्यांच्या असणाऱ्या योजना, त्यांचं असणारं स्मारक या सगळ्यांवर त्यांची वक्रदृष्टी आहे. नवे नवे तर त्यांच्या कन्येवरही त्यांची वक्रदृष्टी असल्याचं देखील वारंवार सिद्ध झालेलं आहे. प्रमोद महाजन यांनी भाजप उभी केली, त्या प्रमोद महाजनांचे नाव त्यांना पुसायचं आहे आणि प्रमोद महाजनांचं नाव पुसत असताना त्यांची कन्या पूनम महाजन यांचं लोकसभेचं तिकीटही त्यांना कापायचंय, त्या अर्थानं तेही नाव त्यांना पुसायचं आहे. हा विषय भाजपच्याच पुरताही नाही, तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंचे नाव त्यांना पुसायचं आहे म्हणून शिवसेना उभी फोडली आणि उद्धवजींच्या आज त्यांना उद्धवजींच्या संदर्भात त्यांची असणारी भूमिका ही नाव बाळासाहेबांचं नाव पुसून टाकण्याच्या अनुषंगाची आहे. लोकनेते शरद पवार साहेब एक मोठं नाव, मात्र शरद पवार साहेबांच्या हयातीतच त्यांचं घर फोडून, त्यांचा पक्ष फोडून त्यांना अशा पद्धतीनं कुठेतरी उत्तर आयुष्यामध्ये अशी वेळ आणायची की त्यांचंही कर्तृत्व आणि नाव हे पुसून त्यांना काढायचं आहे. इथून दिल्लीमध्ये जर जाऊन आपण बघितलं तर एक सभ्य सुसंस्कृत पंतप्रधान म्हणून भारताला आदरणीय असणारं नाव म्हणजे अटल बिहारी वाजपेयी. आम्ही वेगळ्या पक्षाचे जरी असलो तर अटल बिहारी वाजपेयीबद्दल आम्हाला आपल्या सर्वांना आदर आहे. त्या अटल बिहारी वाजपेयींचंही नाव यांना पुसून काढायचं आहे. भारत सरकारने गेल्या 12 वर्षात अटल बिहारी वाजपेयींच्या पुण्यतिथीला, जयंतीला एकही जाहिरात दिली नाही. या ख्रिसमसला तर गणपतीला सांताक्लॉजच्या वेशात दाखवून कुठे येशू ख्रिस्ताच्या बाजूला वळून पानपानभर जाहिराती या भाजपने दिल्या. आता ईदच्या दिवशी काय करतात तिकडे लक्ष लागलेलं आहे. मात्र अटल बिहारी वाजपेयींच्या नावाने एक योजनाही नाही. हा अटल सेतू जो केला आहे यामध्ये केंद्राचं आणि मुख्यमंत्र्याचं भाजपचं क्रेडिट नाही, त्यासाठी काँग्रेसचंही त्या ठिकाणी समर्थन होतं, हेही निदर्शनास आणून देतो. मात्र काँग्रेसने नाव, हो, नाव आपण अटल सेतू जे दिलं ते त्याचा संदर्भ जो आहे तोही सांगतो. मात्र अटलजींचंही नाव त्यांना पुसायचं आहे. ज्या लालकृष्ण अडवाणींमध्ये मोदींनी एवढा मोठा टप्पा गाठला, ते लालकृष्ण अडवाणी हयात आहे का नाही आहे, त्यांची प्रकृती चांगली आहे का वाईट आहे, याची चौकशी करायला ते तयार नाही. जर त्यांची तब्येतीची चौकशी करायला गेलं तर मीडियावाले तिथे येतील आणि तब्येत बघायला गेले म्हणून उदात्तीकरण करतील आणि मग पुन्हा लालकृष्ण अडवाणीचा इतिहास समोर येईल, म्हणून त्यांचं नाव पुसायचं म्हणजे साधं त्यांना भेटायलाही पंतप्रधान आपले जात नाही. त्यांचे नाव पुसायचंय, मुरली मनोहर जोशींचे नाव पुसायचंय. एवढंच नाही तर नागपूरला रेशीम बागेमध्ये डॉक्टर हेडगेवार आणि गोळवलकर गुरुजी यांचं देखील नाव त्यांना पुसायचं आहे. त्यांचे पुतळे तिथून हटवायचे, त्यांचे फोटो तिथून हटवायचे आणि तिथे एकीकडे नरेंद्र मोदी आणि दुसरीकडे अमित शहा यांचा फोटो लावायचा आहे. आणि हा कित्ता भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस देशभर गिरवत असताना दिबा पाटील साहेबांच्या नावाने आपण एअरपोर्ट असावं अशी मागणी करतोय. मात्र तिथे नाव काय दिलंय? NM airport. हा NM कोण आहे? तर इथेही त्यांना नरेंद्र मोदी एअरपोर्ट हा NMचा असणारा शॉर्ट फॉर्म जो आहे तो नरेंद्र मोदींचा आहे. त्यामुळे दिबा पाटील साहेबांचे नाव यांना द्यायचं नाही. त्यामुळे इथल्या भूमिपुत्रांचा जो लढा आहे, जे इथले भूमिपुत्र लढत आहेत, त्यांनी या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला त्यांची जागा दाखवून द्यावी ही देखील अपेक्षा पनवेलकरांकडून या निमित्तानं आहे. आमचे जी शपथपत्र आहे, इथलं बस स्टँडचा विषय अनेक दिवसांपासून रेंगाळलेला आहे. इथे गावामध्ये महानगरपालिकेची बस वाहतूक नाही, मात्र मजेशीर स्वरूपामध्ये नळ आहे, पाणी यायच्या आधीच पाईपलाईन पूर्ण करणे, धरणाच्याच आधी करणे, जसं नळाचा पत्ता नाही नळ कॉक लावणे, तसं 27-27 लाख खर्च करून प्रवासी निवारे बांधण्यासारखे या ठिकाणी चमत्कार पनवेलमध्ये हे कुठे झालेले आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर आम्हाला मतदान करावं. हे आल्यानंतर महाविकास आघाडीचा महापौर इथले जुने जे पेंडिंग सर्व टॅक्स आहेत त्याची माफी देऊन इथलं गुड गव्हर्नन्स चालवेल. इथल्या भूमिपुत्रांचा मुंबईतला मराठी टक्का कमी होतोय का होतोय कसा होतोय हे उघड्या डोळ्याने आपल्याला पाहावं लागत आहे. मात्र पनवेलला भूमिपुत्र आणि महाराष्ट्रातल्या एकंदरीत सर्वांच्या सोबत बाहेरून आलेल्या सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचं एक चांगलं सांस्कृतिक आणि सामाजिक वातावरण आम्ही निश्चित निर्माण करू याची ग्वाही या निमित्तानं आपल्या सर्वांना देतो. आणि आदरणीय जयंत पाटील साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी पत्रकार परिषदेला संबोधित करा.
सरपंच, एक प्रश्न विचारायचा होतो. आपण काँग्रेसने पत्र दिले निवडणूक आयोगाला की महाराष्ट्रामध्ये डिसेंबर जानेवारीचा लाडक्या बहिणींचा हप्ता देऊ नये, तो निवडणूक झाल्यानंतर द्यावा म्हणून. याच्यावरती बावनकुळेने तिकडे आरोप केला तुमच्यावरती की यांना आता बहिणीला लाडका हप्ता द्यायचाच नाही, बंद पडायचा आहे, म्हणून काँग्रेसला दणका द्यावा.
त्यांनी आम्हाला जे बोलायचं, जे सांगायचं ते सांगितलं जावं. त्यांनी योजना लाडकी बहीण त्यांची होती हे अमान्य करत नाही. दिवाळखोरी असताना त्यांनी कशी गेली, काय केली, ते सत्तेत होते, सत्य आहे, योजना कशी चालवायची हा त्यांचा विषय आहे. मात्र आमचा मुद्दा काय की आदर्श आचारसंहिता आहे की नाही, आदर्श आचारसंहितेचं पालन व्हायला पाहिजे का नाही, आदर्श आचारसंहितेचं पालन करावं. हप्ता द्यायला कोणी विरोध थोडी केला आहे. त्यांनी निवडणूक लागायच्या आधी द्यायला पाहिजे होतं. निवडणुकीच्या तोंडावर हप्ता देतात आहे म्हणजे मतदारांना ते प्रलोभन देत आहे आणि हे प्रलोभन देत असताना हा आचारसंहितेचा भंग आहे हे सविनय आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आता ते सांगत असताना आम्ही देऊ देत नाही अशा प्रकारचा कांगावा करणं म्हणजे हे जाड चामडीचं किंबहुना आचारसंहिता आम्ही मानणार नाही, आम्ही निवडणूक आयोगाचे सगळे संकेत पायदळी तोडू अशी त्यांची बेशरम कबुली आहे.
सर्वसामान्य जोडून लाडक्या बहिणींचं जेव्हा प्रमोशन केलं जातं, तुम्ही असं म्हणताय, त्यावेळेला लाडक्या बहिणींना मला लखपती दिदी बनवाय
आहे ते सगळे ठेकेदार आहेत. कोणी याच्या ठेकेदारच्या व्यतिरिक्त इथे कोणीच नाहीये. पण मूळ भरडला जातोय तो पनवेलमधल्या, उरणमधल्या इथला स्थानिक सामान्य माणूस. ह्या स्थानिक सामान्य माणसाच्या बाबतीत बोलताना ना शेकाप दिसत, ना काँग्रेस दिसत, ना कोण दिसत नाही. केंद्र सरकारचे, राज्य सरकारचे सगळ्यात मोठे प्रोजेक्ट तिथे येतात. विमानतळ आलाय, ब्रिजेस होणार, सगळं होणार. संपूर्ण म्हणजे नाशिक, पुणे, मुंबई हा गोल्डन ट्रायंग्युलरचा केंद्रबिंदू पनवेल आहे. हे सगळं असताना पनवेल शहर कुठे? त्याची जी बजबजपुरी आहे त्या बजबजपुरीकडे पाहायला ना महाविकास आघाडीला वेळ आहे.
एक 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 मिनिट, एक मिनिट. मी ठेकेदार नाही. नाही, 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 सांगतो सांगतो, अनेक अनेक ठेकेदार आहेत.
मी कुणाला म्हटलंच नाही, मी कुणाला म्हटलंच नाहीये.
आमच्या बाळाराम पाटील ठेकेदार नाही. शेका पक्षामध्ये हजारो कार्यकर्ते आणि काँग्रेस ते गेलेले गेले ना, आम्हीच केले त्यांना ठेकेदार.
एका पक्षाचे जे मात्र गेले ना, एका पक्षाचे जे मात्र आता गेले.
हे आम्हीच केले. का केले?
माझा
एक शेतकऱ्यांची
माझा मुद्दा तोच होता.
मुद्दा साधा आहे.
नाही, पण तुम्हीच उभे केले ना तिकडे.
माझा
केले, त्याला काय करणार आम्ही?
बाळू सांगितलं, तुम्ही उभे केले त्याच्यामुळे तालुक्यात पडले.
हे बघा, जसे हे बघा, जसे गेले ना, एक मिनिट, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
नाही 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 नाही.
ज्यांना घडवलंय ना त्यांना संपवण्याचं पण आम्ही काम करू शकतो.
अहो, माझा
हे लक्षात ठेव. हे बघ, ज्यांना घडव तसं नाहीये, तुम्ही असं बोलू नका. अरे मी आहे नाही ते राम ठाकरेंना मीच खासदार केलेला आहे. मीच ते अंतुले साहेबांवर एक ज्या देश पातळीवरचा संपूर्ण त्याच्यामध्ये हा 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 प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही हे बघा, मी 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 पण पत्रकार आहे ना. मी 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 पत्रकार आहे ना, मीच घडवलं पत्रकार.
अहो, माझा मुद्दा
हे बघ, हे घ्या लक्षात ठेव.
तुम्ही सगळ्यांनाच घडवलंय.
नाही नाही नाही, असं सगळ्यांना नाही, उपरोधिक बोलू नका. नाही, सगळे उपरोध
अहो, तुम्ही माझा प्रश्न काय, माझा प्रश्नाचं उत्तर द्या ना.
बघा, मी सांग, ऐका ऐका ऐका, गेले त्याला मी काय करू?
आपण बोलतोय.
माझा मुद्दाच तो नाहीये. मी काय म्हणतोय माझा मुद्दा?
तो प्रश्न नाही, तो प्रश्न नाही.
आणि आमच्या भावना अशा आहेत, सर्वसामान्य पनवेलकरांसाठीच्या ज्या बाबी आहेत, ज्या विषयी आहेत, त्यासाठी पर्याय
कोण भांडतोय? कोण भांडतोय मला सांगा.
आम्ही भांडतो ना.
आश्वासन करा.
आम्ही भांडतो ना. नाही नाही, एक असं कसं म्हणता तुम्ही? आम्ही भांडतो. डीबी पाटलांचं नाव द्या म्हणून आम्ही आता बाळा मामा तिकडून येतो. बाळा मामाचा काय संबंध नाही. बाळा मामांचे आंदोलन नाही. आम्ही 2-2, 3-3 महिने या आंदोलनामध्ये विमानतळाच्या JNPTच्या जेलमध्ये राहिलेलो आहोत. तिथे बसलेले सगळे लोक. असं नाहीये. पण तुम्ही म्हणता आम्ही काय केलं ना, पनवेलमध्ये कोणी आणलंय? पनवेलमधली जी नवीन वसाहत घेतली विवेक पाटलांनी, या पाणी पुरवठा आणि सगळ्या केल्या, त्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केल्या. हे जी खांदेश्वर आहे, तुमचं कळंबोली आहे, याच्यामध्ये सगळ्या पाणी पुरवठा आहे ना, जलजीवनच्या विवेक पाटलांनी एक आदर्श काम केलेलं आहे. हे लक्षात ठेवा. असं नाही आम्ही काय शेका पक्षाने जरूर केलं ना. आमचा नगराध्यक्ष तेव्हा डीबी पाटील नगराध्यक्ष होते, GM Patil होते, GM Mhatre होते. शेका पक्षाने आणि आम्ही आमदार म्हणून आणि पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते म्हणून आम्ही नेहमी साथ दिलेली आहे.
आणि हा आपला जो जोडून आपल्याला हो.
याला जोडून एक प्रश्न आहे. प्रश्न हा होता की प्रभावीपणे महाविकास आघाडी आता आम्ही बघतोय गेल्या 15 दिवसापासून एकतर उमेदवारी मिळवण्यासाठी खूप ओढाताण झाली. काँग्रेस पक्षाच्या नशिबात पहिल्यांदा एवढ्या सीट्स मिळाल्या. प्रभावीपणे पक्षाची भूमिका मांडणारा किंवा त्या पद्धतीने जसे मुख्यमंत्री कुठे येत आहेत आणि आज तुम्ही आले, हे जरा याच्यापूर्वी झालं असतं अजून चांगलं वातावरण.
नाही, मान्य आहे आपलं आपल्या देर आहे दुरुस्त आलं. आपण चर्चा सत्राच्या ऐवजी प्रश्न जे आहेत त्याचे थोडा ऑब्जेक्टिव्हली स्वरूपात जाऊ, थोडं आपण त्याला प्रोटोकॉलमध्ये आणण्याची मला अपेक्षा आहे. आपण जे सांगताय हे महाराष्ट्राचं राजकीय चित्र हे बदलण्याचं खूप मोठे कारण ठरतं. एकट्या पनवेलचं हे दुखणं नाही आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात निवडणुकीमध्ये पैसा टाकला जातो. जात वापरला जात होती, धर्म वापरला जात होता. त्या अनुषंगाने तुम्ही सर्वच पक्षांवर टीका करा, काही हरकत नाही. ऑब्जेक्टिव्हली बघायला गेलो आपण तर तशी चर्चा देखील होऊ शकते. मात्र आता थेट पैशावर सर्व आणून ठेवलंय आणि पैसा हा आणत असताना हा पैसा चार मार्गातून उभा करणाऱ्या लोकांना शोधला जात आहे. एक शासकीय योजनेतला भ्रष्टाचार, दुसरा जमिनीचा भूमाफिया, जमिनीचे जे लोक आहेत त्यांचा व्यवसाय असणारा दोन, तीन नंबर जे आहेत ते गुन्हेगारी व्यवसाय करणारे.
म्हणजे गुन्हेगारीमध्ये ते ह्या कोयता गँग, बीते गँग, मर्डरवाले, रेपवाले त्या. आणि चौथा जो आहे तो म्हणजे ड्रग्ज सारख्या वरली मटक्यासारखे जे धंदे आहेत त्यांना आणि भारतीय जनता पक्षाने सरसकट यांना तिकीट दिले. त्यामुळे राजकारणातल्या लोकप्रतिनिधींना कसा असावा या संदर्भातलं जे स्वप्न आहे महाराष्ट्राचं ते भंगत चाललेलं आहे. आणि ही एकट्या काँग्रेस पक्षाची, महाविकास आघाडीची ही जबाबदारी नाही, म्हणजे आम्ही त्याच्यातून मोकळे होत नाही. आता विरोधात आम्ही आहोत, आम्हाला वैचारिक अधिष्ठान आहे, आम्ही त्याच मार्गाने गेलो पाहिजे, म्हणून आमच्याकडून होणारी अपेक्षा योग्य आहे. मात्र आता नागरिकांचाच मोठा एक कॉल हा घेण्याची वेळ ही आता आलेली आहे. म्हणून एक माझं वाक्य आहे की भाजपने ज्या मार्गाने सत्ता मिळवली त्या मार्गाने काँग्रेस सत्ता मिळवणार नाही. आणि ही एक मोठं संकट आहे, हा एक ट्रॅप आहे, हा सापळा आहे. आणि या सापळ्यामध्ये नागरिक म्हणून मतदार आणि विरोधक या नात्यानं विरोधी पक्ष हे या ट्रॅपमध्ये फसत चाललेले आहेत. आणि या ट्रॅपमध्ये आपण जर पुढच्या अडकलो तर या देशामध्ये अराजकतेची स्थिती निर्माण होईल. महानगरपालिका आणि स्थानिक पातळीवर निवडणुकांच्या प्रचाराची धुरा स्थानिकांनीच वाहिली पाहिजे, त्यांनाच तिथल्या समस्यांची जाण भान असते. मुख्यमंत्री खूप फिरतात आहे, त्यांची बोलत असताना त्यांची भाषा जर आपण बघितली तर ते विकासाच्या ऐवजी वेगळ्याच मुद्द्याच्या प्रचारानुषंगाने फिरतात आहे. काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष नात्यानं मी जरूर फिरतोय, जे माझं कर्तव्य आहे संघटनेकडे लक्ष देणं. मात्र देशाच्या नेतृत्वाने जसं पंतप्रधान नरेंद्र मोदी आलेले नाही, राहुल गांधी आलेले ते येऊ नये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सर्वसाधारणपणे स्टार प्रचारक वगैरे नसावेत, ही आपली जुनी एक असणारी जी पद्धत आहे, त्या पद्धतीच्या ऐवजी आता मार्केटिंग आणि जलवा आणि तो एक लाईमलाईट यालाची भुरळ पडत असताना अशा प्रकारचा मोठा दबाव आहे. मात्र मी पुन्हा सांगतो की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाची धार खरोखर बोथट असली पाहिजे आणि स्थानिक मुद्द्यावर, स्थानिक प्रश्नांवरच फोकस असला पाहिजे. आता रस्ता, नाली, पाणी, कचरा, पथदिवे, ट्रॅफिक जाम, डम्पिंग यार्ड, अशा ज्या गार्डन, असे जे मुद्दे आहेत, हे मुद्दे वरतून येणाऱ्या स्टार प्रचारकांमुळे हे गायब झाले. आणि मग खान पाहिजे का बान पाहिजे, उर्दू पाहिजे का मराठी पाहिजे, हा कसा आला तो कसा गेला, ही जी सवंग चर्चा जी सुरू झालेली आहे ही चर्चा मुंबईतून सुरू झाली. आणि या निवडणुकीमध्ये निवडणुकीचा जो अजेंडा आहे आणि मुद्दे जे आहेत हे पटलावरून गायब करण्याचं कारस्थान एक मोठ्या प्रमाणात भाजपकडून झालेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे.
साहेब, माझा.